आपण ही दृश्य पाहतोय सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गाड्यांचा जो ताफा आहे तो आता दुर्घटनास्थळावरून निघालेला आहे आणि हॉस्पिटल हे अगदी काही अंतरावर आहे, CivilHospital तिथलं, त्या ठिकाणी मोदींचा हा ताफा आलेला आहे. अनेक नातेवाईक सध्या मृतांचे इथे उपस्थित आहेत, कारण मृतदेह ताब्यात देण्याचं काम एकीकडे सुरू आहे, त्यामुळे मोदी या सगळ्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट तिथं घेतील अशी शक्यता आहे. सध्या ही दृश्य आपण बघतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा गाड्यांचा ताफा आहे आणि हा ताफा आता अहमदाबादच्या CivilHospital परिसरामध्ये पोहोचलेला आहे. प्रत्यक्ष ज्या ठिकाणी अपघात झाला त्या दुर्घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर आता पंतप्रधान मोदी हे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलेले आहेत. या ठिकाणी सगळे मृतदेह ठेवले गेलेले होते आणि सध्या DNA taste करून हे मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्याचं काम एकीकडे सुरू आहे. अनेकांचे नातेवाईक सध्या या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मोदी सुद्धा आता या ठिकाणी पोहोचलेले आहेत. कदाचित या कुटुंबियांची सांत्वनपर भेट मोदी घेऊ शकतात, त्यांच्याशी संवाद साधू शकतात. सुरक्षा व्यवस्था सुद्धा त्या दृष्टीनं ठेवली गेलेली होती आणि आता आपण हे दृश्य पाहतोय. त्यांचे इतर सगळे सहकारी अधिकारी सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी वर्षा जहागीरदार आपल्याशी जोडल्या गेलेले आहेत त्यांच्याकडून. वर्षा, मोदी सुद्धा आता CivilHospital परिसरात पोहोचलेले आहेत, आपण बघतोय. ते इथे मृतांच्या नातेवाईकांची भेट घेण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते.
रिद्धी, आपण बघतोय ही जी मोठी घटना झाली आहे म्हणजे ऐतिहासिकदृष्ट्या सुद्धा मोठी आहे, खूप जास्त लोकांचा याच्यात मृत्यू झालेला आहे. याच्या कारण मीमांसा तर होतच राहील, पण खुद्द पंतप्रधान आता त्या घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोहोचून मृतांच्या नातेवाईकांना भेटतील आणि ही घटना काय झाली, कशाबद्दल झाली याबद्दल सुद्धा ते आढावा घेतील. तसंच अमित शहा देखील गृहमंत्री सुद्धा तिकडे गेलेले आहेत. त्या दृष्टीने आता कळेल आपल्याला की पंतप्रधान मोदी आता पुढे कसं कसं या दृष्टीने, शिवाय विजय रुपाणी सुद्धा कालच्या या घटनेमध्ये मृत झालेले आहेत, माजी मुख्यमंत्री, तर या त्यांच्या घरी सुद्धा पंतप्रधान जात आहेत का, किंवा अजून याबद्दल ते काय ते प्रतिक्रिया देत आहेत किंवा कसे व्यक्त होत आहेत ते येत्या काही काळात आपल्याला समजेल. रिद्धी.
जी अगदी. आणि त्याच्यामुळे आता मोदी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुद्धा दाखल झालेले आहेत. त्यानंतर ते मृतांच्या नातेवाईकांची भेट घेतील असंही सांगितलं जात आहे. इतरही त्यांचे सहकारी यावेळी त्यांच्यासोबत आहेत. अधिकाऱ्यांकडून माहिती सातत्यानं मोदी घेत आहेत. काही वेळापूर्वी ते प्रत्यक्ष दुर्घटनास्थळी सुद्धा होते, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन त्यांनी आवश्यक ती माहिती अधिकाऱ्यांकडून घेतलेली आहे. आणि आता मोदी CivilHospital या ठिकाणी दाखल झालेले आहेत, कारण इथे मृतदेह ठेवले गेलेले आहेत या विमान अपघातातल्या प्रवाशांचे आणि त्याची ओळख पटवून DNA taste झाल्यानंतर नातेवाईकांच्या ताब्यात हे मृतदेह देण्याचं काम सध्या केलं जात आहे. आणि याचवेळी मोदी सुद्धा इथं आलेले आहेत. या मृतांच्या नातेवाईकांची भेट मोदी घेऊ शकतात. मोदींच्या गाड्यांचा हा ताफा सध्या आपण इथं थांबलेला एका बाजूला पाहतोय दृश्यांमध्ये आणि दुसरीकडची दृश्य ज्या वेळेला मोदी इथे दाखल झाले अगदी काही क्षणापूर्वीची ही दृश्य आहेत. पंतप्रधान मोदी ज्या वेळेला CivilHospital परिसरामध्ये दाखल झाले तेव्हाचे दृश्य. रुग्णालयातले जे जखमी आहेत त्यांची सुद्धा विचारपूस मोदी करणार आहेत आणि दुर्दैवानं ज्यांचा अंत या अपघातात झालाय त्यांच्या नातेवाईकांची सांत्वनपर भेट मोदी घेऊ शकतात. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलूया. सुशांत, मोदी आता हॉस्पिटल परिसरामध्ये आहेत, काय नेमकं सध्या तिथे घडतंय? जखमींची विचारपूस मोदी करणार आहेत असंही कळतंय.
रीती पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुरुवातीला त्या घटनास्थळाची पाहणी केली आणि त्यानंतर आता याच सिव्हिल रुग्णालयाच्या परिसरात मी जिथे उभा आहे त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ताफा आलेला आहे. ज्या बाजूला, मागच्या बाजूला ज्या ठिकाणी ज्यांचा मृत्यू झाला या दुर्घटनेमध्ये त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांची सांत्वनपर भेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून घेतली जाते. आपण जर बघितलं असेल तर ही दुर्घटना अतिशय दुर्दैवी आहे. आपण जर बघितलं असेल तर एक शोकाकुल वातावरण जे आहे ते या संपूर्ण परिसरात पसरलेलं आहे. नातेवाईकांच्या हातामध्ये मृतदेह जे आहेत ते दिले जात आहेत आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी सगळ्या नातेवाईकांची विचारपूस करतायत, त्यांचं सांत्वन करताना आपल्याला बघायला मिळतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यानंतर इथल्या आरोग्य विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा करतील आणि जे या घटनेमध्ये जखमी आहेत त्यांची विचारपूस करतील आणि ज्यांचा या घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय त्यांच्या नातेवाईकांना मोदी भेटतील अशी आपल्याला माहिती मिळते. त्याचमुळे हा संपूर्ण आता जर परिसर असेल, मी ज्या ठिकाणी मृतदेह ठेवण्यात आलेले आहेत शवविच्छेदनासाठी त्या परिसरात आता मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. नातेवाईकांकडून माहिती घेतली जाते पोलीस आणि त्यानंतरच नातेवाईकांना आतमध्ये सोडलं जात आहे. ज्यांचे ज्यांची DNA चाचणी पूर्ण झालेली आहे त्यांच्या ताब्यात मृतदेह जे आहेत ते दिले जात आहेत. मात्र आपण जर बघितलं असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी आल्यामुळे बॅरिकेड्स लावलेले आहेत. सकाळपासूनच आपण बघितलं असाल तर मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि याच बाजूला, याच रस्त्याच्या मागच्या बाजूला ज्या ठिकाणी नातेवाईकांना बसवण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी जातील अशी माहिती मिळते आणि याचमुळे हे बॅरिकेड्स लावलेले आहेत. ज्यांची ज्यांची DNA चाचणी पूर्ण झालेली आहे, जवळपास आत्ता जो आकडा आपल्या हाती आला आहे त्यानुसार 185 जणांची DNA चाचणी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. ज्यांची ज्यांची पूर्ण झाली त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह जे आहेत ते दिले जात आहेत. अतिशय शोकाकुल या ठिकाणचं वातावरण आहे.